श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात चुकूनही यागोष्टी करू नका. पहा मार्गशीर्ष महिन्याचे नियम काय आहेत. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसेच देवी लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत देखील या महिन्यातच करतात. मार्गशीर्षमध्ये श्रीकृष्णाची पूजा केल्याने विशेष फळ मिळतात असे म्हणतात. तसेच दानधर्म केल्याने घरात सुख समृद्धी टिकून राहते. चला तर मग मार्गशीर्ष महिन्यात काय करायचं आणि काय करायचं नाही याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओतून जाणून घेऊया. कार्तिक महिना संपल्यानंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. हिंदू धर्मात या महिन्याला खूप पवित्र मानलं जातं. या महिन्याला अघन मास असंही म्हणतात. असं मानलं जातं की हा महिना भगवान श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची भक्ती करणं खूप चांगलं मानलं जातं. तसेच मार्गशीर्षमध्ये देवी लक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करण्याची देखील प्रथा आहे. मात्र या महिन्यात काही खास नियमाचं पालन करणं गरजेचं मानलं जातं, नाहीतर तुमच्या उपासनेला, पूजा पाठ करण्याला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील नियम पाहूयात. जाणून घ्या या महिन्यात कोणत्या गोष्टी कराव्यात व करू नयेत. मार्गशीर्ष महिन्यात या चुका करू नका. मार्गशीर्ष महिन्यात सात्विक जेवण करावं असं म्हटलं जातं. त्यामुळे थंड व किंवा शिळं अन्न खाणं टाळावं. या काळात तामसिक पदार्थापासून दूर राहण्याचीही महत्त्वाचं आहे. तामसिक पदार्थ म्हणजे मांसाहार, कांदा, लसूण यांसारखे पदार्थ जे शरीरात उष्णता वाढवतात आणि मनाला अशांत करतात. या महिन्यात कोणाचीही निंदा नालस्ती करू नये, कोणाशीही क्रूरपणे वागू नये आणि अपशब्द वापरू नयेत. आपल्या बोलण्यातून किंवा वागण्यातून इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. आपले आचरण मात्र चांगलं ठेवावे. या महिन्यात जिऱ्याचा वापर करणं वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे जेवणात जिऱ्याऐवजी मेथी किंवा धने वापरू शकता. हे पदार्थ आरोग्यासाठी चांगले असतात आणि जिऱ्यासारखेच चवीदारही असतात. मार्गशीर्ष महिन्यात काय करावं? या महिन्यात रोज भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. तुम्ही भगवान श्रीकृष्णाच्या बालरूपाची म्हणजेच बालकृष्णाची पूजा करू शकता. बालकृष्णाची मूर्ती लहान मुलासारखी असते आणि तिची सेवा करणं शुभ मानलं जातं. या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. असं केल्याने नकळत झालेले पाप नष्ट होतात अशी श्रद्धा आहे. जर पवित्र नदीत जाणं शक्य नसेल तर घरातच आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान केलं तरी चालेल.
या महिन्यात देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी गुरुवारचे व्रत करण्याची पद्धत आहे. या महिन्यात जितके गुरुवार येतील त्या गुरुवारी देवीची चौरंगावर पूजा मांडून व्रत केले जातात. याला मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रत असे म्हणतात. हे व्रत केल्याने देवी लक्ष्मीची कृपा मिळते अशी मान्यता आहे. या महिन्यात तुळशीच्या रोपाला नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळी घराच्या दरवाजापाशी एक दिवा लावावा. असं संपूर्ण महिनाभर केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नकारात्मकता दूर होते अशी मान्यता आहे. या महिन्यात तुम्ही जेवढं दानपुण्य कराल तेवढी तुमची प्रगती होईल असं म्हणतात. त्यामुळे या महिन्यात गरजू लोकांना अन्न, वस्त्र, गूळ, ब्लँकेट यांसारख्या वस्तूंचं दान अवश्य करावं. दान केल्याने केवळ गरजू लोकांचीच मदत होत नाही तर आपल्याला आपल्या मनालाही समाधान मिळतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.